माझ्या मागे जे मंदिर दिसतंय हे भैरी जोगेश्वरी भोलेनाथाचं मंदिर आहे. आपण आत जाऊया आणि दर्शन घेऊया. पुढे आल्यानंतर दरवाजावरती सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. भोलेनाथांची सुंदर अशी पिंडी आपल्याला दिसते इथे. मंदिराच्या आतील बाजूस सुंदर असं खांबे आहेत, त्या खांब्यांवरती नक्षीकाम केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मंदिराच्या बाहेरील बाजूस आल्यानंतर सर्वत्र आपल्याला झाडी दिसेल, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.